रसिक मित्र हो, नमस्कार. भेट ही छोटीशी लघुकथा ऐकूया. लेखक सचिन देशपांडे, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. भेट. दुपारची 2:30-3ची वेळ होती. पावसाळी कुंद दुपार, त्यातून ऑड डे, त्यामुळं कॅफेमध्ये अगदीच तुरळक डोकी होती. केन्नीजी लागला होता मागं आणि पुढं चटपटीत मुलं मुली उपस्थित लोकांना काय हवंय काय नको हे सगळं पाहत होती. तिच्यासाठी एकदम परफेक्ट वातावरण बनलं होतं टू स्टार्ट ए कॉन्व्हर्सेशन. तो समोरच बसला होता तिच्या, दोन्ही हाताने कॉफीच्या रिकाम्या मगशी खेळत. चिडीचूप. Should I ask for one more coffee to you? तिने विचारलं त्याला. खरं तर दुसरं काहीच न सुचल्यामुळं oh sure, if you give me a company then why not, तो उत्तरला. चला, काहीतरी विषय सुरू झाला असं वाटून मनातल्या मनात हुश्य करत तिनं आणखीन 2 कॉफी ऑर्डर केल्या. ती म्हणाली, तुमची मॅट्रोमोनीतली ॲड बघूनच, रादर ऐकूनच मी ठरवलं तुम्हाला भेटायचंच. So interesting it was. का बरं, एवढं काय होतं त्यात? अपेक्षेमध्ये लिहिलेलं पाऊस ऐकता येणारी हवी, प्राजक्त श्वासात भरून घेता येणारी हवी, दिवसाच्या कुठल्याही प्रहरी कॉफी सुर्र करत पिता येणारी हवी, साबुदाणा खिचडी खाण्यासाठी उपवासच असावा लागतो ही निव्वळ अंधश्रद्धा आहे हे मानणारी हवी, लता ग्रेट की आशा, रफी सुपिरियर की किशोर हे असे फुटकळ आणि निरर्थक वाद घालत बसणारी नसावी. माय गॉड, किती ते प्रिसाईज असावं माणसानं. <laughs> आवडलं मला. अच्छा, म्हणून आभाळ भरून यायची वाट पाहत होता का तुम्ही या आपल्या पहिल्या भेटीसाठी? गेल्या रविवारी भेटायला बोलवत होतो तर नाही म्हणाला होतात. Of course yes. टळटळीत दुपारी घाम निथळणाऱ्या अंगानं लोकांच्या गजबजाटात कुठल्याशा उडपी हॉटेलात तुम्हाला बोलवून तुमच्या रसिकतेचा अपमान नव्हता करायचा मला. That's really great, I must say. पण मग तुमची ॲडही काही कमी नव्हती. रस्त्यावरून कायम माझ्या बरोबरीनं राहणारा हवा, कुठल्याही प्रसंगी मला एकटीला टाकून न पळून जाणारा हवा, माझ्या पावलांना कायम सरळ पडू देणारा हवा. स्पर्शाआधीही त्याच्या अंगाच्या धगीनं मला माझ्या आसपास जाणवणारा हवा. मलाही फारच वेगळेपणा जाणवला होता, अगदी वाचल्या वाचल्याच. तो आणि ती. And thus we found that we gone perfectly match with each other. <laughs> एकत्रच बोलले दोघं आणि अगदी मनापासून हसले मोकळेपणानं. तेवढ्यातच जोराचा गडगडाट झाला बाहेर आणि तिच्या टेबलावरचा उपडा हात थरथरला. आधार शोधू लागला. त्यानं पट्टकन त्याचा हात तिच्या उपड्या हातावर हलकेच ठेवला. कमालीची विश्वासार्हता जाणवली तिला त्या कोमट स्पर्शात. पाऊस सुरू झाला होता. त्याची सुद्धा ही पहिलीच भेट होती जमिनीशी, अगदी या दोघांच्या भेटीसारखीच. बराच वेळ झाला होता एव्हाना. आता निघायला हवं होतं. त्यानं त्याची व्हीलचेअर मागं घेतली, पण आता ती पुढं मात्र जाणार होती, फक्त तिच्या हातांनी. तिनं तिची वॉकिंग स्टिक अर्थात व्हाईट केन फोल्ड करून तिच्या खांद्यावरच्या बॅगेत ठेवली, कारण आता ती जाणार होती फक्त त्यांना दाखवलेल्या दिशेनंच. उठून उभी राहिली ती त्याच्या व्हीलचेअरचे हँडल्स पकडून. अगदी आत्तापासूनच ती त्याचे नसलेले पाय बनणार होती आणि तो होणार होता तिचे नसलेले डोळे. दोघं बाहेर आली तर पाऊस उघडला होता. तो पावसासारखा संयतपणे बरसला होता तिच्या अंतरावर आणि ती जमिनीसारखीच अधीरपणे घमघमली होती त्याच्या अंतरातून. भेट ही लघुकथा आपण ऐकलीत. लेखक सचिन श देशपांडे, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.